चालता चालता तुमचा पाय डगमगतोय किंवा चालताना कॉन्फिडन्स नाहीये, तर तुम्हाला ACL ligament injury असू शकते. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया की ACL injury काय असते, त्याच्यावरती आपण त्याचं डायग्नोसिस कशा प्रकारे आपण करू शकतो आणि त्याच्यावरती कुठल्या कुठल्या ट्रीटमेंट मेथड्स अवेलेबल आहेत सध्या. तर ACL हे गुडघ्यातील एक महत्त्वाचं लिगामेंट आहे. गुडघ्यामध्ये मेनली 4 लिगामेंट्स असतात. त्यापैकी 2 जे आहेत ते गुडघ्याच्या आतमध्ये आणि 2 गुडघ्याच्या बाहेरून असतात. ACL आणि PCL हे लिगामेंट्स गुडघ्याच्या आतमध्ये असतात आणि MCL आणि LCL हे गुडघ्याच्या बाहेर असतात. तर ACL हे त्यामधील एक महत्त्वाचं लिगामेंट आहे जे गुडघ्याला स्टेबिलिटी देण्याचं काम करतं. परंतु जर कुठल्या इंजुरीमुळे किंवा अचानक पाय ट्विस्ट झाल्यामुळे जर का तुम्हाला ACL ची इंजुरी असेल, चालताना पाय डगमगण्याचा किंवा अचानकपणे धावता न येणे किंवा सीडी वर खाली न करता येणे या प्रकारच्या समस्या तुम्हाला होऊ शकतात. तर ACLचं डायग्नोसिस आपण MRI द्वारे करू शकतो. MRI मध्ये आपल्याला स्पष्टपणे कळून येतं की ACL ची इंजुरी आहे का आणि त्याचबरोबर कुठल्या प्रकारची ACL injury आहे, म्हणजे त्याच्यामध्ये 1 ते 4 ग्रेड्स असतात, त्यानुसार मग आपण ते डिफरन्शिएट करू शकतो. आणि आजकाल ACL इंजुरीमध्ये गोल्ड स्टँडर्ड ट्रीटमेंट म्हणून ACL reconstruction surgery ही सर्जरी मानली जाते. यामध्ये आपण दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करतो. दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या आतमध्ये जाऊन आपण जे तुटलेला ACL आहे तो त्याच्या जागेवरून काढून टाकतो आणि आपल्याच शरीरामधून एक ग्राफ्ट घेऊन आपण नवीन लिगामेंट तयार करतो आणि ते स्क्रू आणि बटन्सच्या सहाय्याने परत आपण फिक्स करतो, जेणेकरून पूर्वीप्रमाणे नॉर्मल ACL ची स्ट्रेंथ आपल्याला मिळते आणि आपण पूर्वीप्रमाणे आपले सर्व काही काम जे आहे ते करू शकतो. इवन एखादे ॲथलेटिक पर्सन असेल, स्पोर्ट्स पर्सन असेल, जो की खेळण्यासाठी कुदण्यासाठी नॅशनल लेवल ॲथलेट कोणी असेल, तर ACL surgery नंतर पुन्हा पूर्वीप्रमाणे पूर्णपणे बॅक टू स्पोर्ट्स आपल्याला करता येतं. तर आपल्या आजूबाजूला कोणाला जर का असं ACL injury असेल किंवा चालताना कॉन्फिडन्स नाहीये, धावता येत नाहीये, पूर्वीप्रमाणे चालता फिरता येत नाहीये किंवा क्रिकेट वगैरे खेळू शकत नाहीये, तर निश्चित आम्हाला तुम्ही संपर्क करू शकता. आमचे नंबर्स खाली दिलेले आहेत. तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचू शकता. आम्ही निश्चित तुम्हाला मदत करण्यास सक्षम आहोत. Thank you.